शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे या दोघांची होऊ घातलेली युती हा महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का? खरोखर महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये या दोन पक्षाविषयी कौतुकाची किंवा आकर्षणाची भावना आहे का? महाराष्ट्रातील लोकांना हे दोन ठाकरे बंधू एकत्र कशासाठी हवे आहेत हो? आणि या दोन भावांची आयडिओलॉजी जर एक असेल तर यांची आयडेंटिटी वेगळी कशाला हवी आहे? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बांधवांनो, तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये अनेक आघाड्या होतात, तशा बिघाड्याही होतात. दोन पक्ष एकत्रित आले म्हणजे ते अगदी कायमचेच एकत्रित येतात अशी काही गोष्ट घडत नाही. म्हणजे आजवर आघाड्या बिघाड्या हे होत आलेल्या आहेत. तसं शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे या दोन पक्षांची युती महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा, कौतुकाचा, आकर्षणाचा विषयच नाहीये. महाराष्ट्राला या दोन पक्षाची युती व्हावी असं अपेक्षितच नाहीये. काहीही करा, पण हे दोन पक्ष एकत्रित आले म्हणजे फार आव्हान निर्माण करतील, फार प्रचंड असं काहीतरी महाराष्ट्राचा लगेचच कायापालट होईल अशातला हा भाग नाहीये. दोन पक्ष एकत्रित येणं म्हणजे ते कधीही कोणत्याही क्षणी वेगळे होणं हे सुद्धा अपेक्षित असतं दोन पक्ष एकत्रित आल्यानंतर. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना हे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे या दोन पक्षाची युती झाली हा या महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा, या महाराष्ट्रातील लोकांच्या मनातील कौतुकाचा अथवा त्या प्रेम भावनेचा विषयच होऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांना हे दोन पक्ष एकत्रित नको आहेत, पण या महाराष्ट्रातल्या लोकांना दोन ठाकरे एकत्रित हवे आहेत. का हवे आहेत? तर हा महाराष्ट्र धर्म, हा महाराष्ट्र उत्तर पेशवाईमध्ये जसा जातीवाद माजला होता, धार्मिक उन्माद माजला होता, अगदी तीच गत आता या महाराष्ट्राची होऊन बसलेली आहे. एक तर ही महायुती धार्मिक दलदल जी काही त्या धर्माचा उन्माद माजवलाय त्यांनी, जो चिखल केलाय त्यामध्ये कमी होती की काय म्हणून जातीचा उन्माद सुद्धा, जातीय वाद सुद्धा प्रचंड बोकाळलेला आहे. आणि या महाराष्ट्राला या धार्मिक उन्मादामधनं, या जातीय चिखलामधनं बाहेर काढण्याची क्षमता केवळ ठाकरे बंधूंमध्ये.
कारण बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस त्यांनी ही शिवसेना स्थापन केली त्यावेळेस बघा सगळ्या जाती, सगळे धर्म काय जे असतील ते सगळे एका छत्राखाली जी आयडिओलॉजी होती ती ठाकरेंची होती. बाळासाहेब ठाकरेंची आयडिओलॉजी होती, त्याला जे प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांची कूस होती आणि त्यामुळं इथे अगदी टपरीवाल्यापासून रिक्षावाल्यापर्यंत, तर मुस्लिमांपासून ब्राह्मणापर्यंत, म्हणजे सर्वांना एका छत्राखाली, एका धाग्यामध्ये, एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम या ठाकरेंच्या आयडिओलॉजींनी केलं होतं. आणि ती आयडिओलॉजी ठाकरेंची आयडिओलॉजी होती आणि तिची ओळख म्हणजे तिची ओळख ही शिवसेना होती. म्हणून जर आता या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं महाराष्ट्र धर्म जर हवा असेल आणि या दलदलीतनं महाराष्ट्राचा विकास 10 वर्ष नाही तर 2014 पासून आतापर्यंत हा महाराष्ट्र 50 वर्ष मागे गेलाय, पुढं आलेला नाहीये. इथे जातीच्या भावना अगदी टोकदार झाल्यात, धार्मिक उन्माद अगदी त्यानं शिखर गाठलंय. आणि अशा जिथे जेव्हा जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र धर्माला मुकला तेव्हा तेव्हा त्याचा जी अधोगती झाली आहे आणि त्याचा कधीही विकास होऊ शकणार नाही. कारण जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य अस्तित्वात आलं त्याला सुद्धा म्हणजे गडकरी कोण असावेत, लेखनिक कोण असावेत, शिपाई कोण असावेत, प्रत्येक जातीला योग्य ते स्थान देऊन त्याचा सन्मान राखून एका सूत्रामध्ये महाराष्ट्र धर्मामध्ये सर्व जातींना एकत्रित बांधलं म्हणून ते स्वराज्य स्थापन झालं होतं. आणि आताही जर या महाराष्ट्राला खरंच वर काढायचं असेल, दलदलीतून बाहेर काढायचं असेल, या चिखलातून बाहेर काढायचं असेल, म्हणून महाराष्ट्राला ठाकरे हवे. आणि जर या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी जर ठाकरे हवे असतील तर त्यांच्या वेगळ्या दोन आयडेंटिटी आहेत ना. महाराष्ट्राचा धर्माला म्हणजे त्या दोघांची विचारधारा एक आहे. प्रबोधनकार ठाकरे आहेत, नंतर बाळासाहेब ठाकरे आहेत आणि मग नंतर ते हे दोघ भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आयडिओलॉजी एक आहे ना हो. आणि आयडिओलॉजी जर एक असेल तर यांची आयडेंटिटी म्हणजे ओळख वेगळी कशाला हवी आहे? जोपर्यंत हे दोन भाऊ म्हणजे दोन भाऊ एकत्र येत नाहीत खऱ्या अर्थानं आयडिओलॉजिकली आणि आयडेंटिकली सुद्धा, म्हणजे विचारधारेनं आणि ओळखीनं सुद्धा, म्हणजे जर हे दोन भाऊ ठाकरे एकत्रित आले तर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन आणि वैचारिक बदल घडू शकतो.
कारण तिथं जात नसेल आणि धर्म पण नसेल, तिथं फक्त महाराष्ट्र धर्म असेल आणि तिथं सर्वांना स्थान असेल. मग जर असा जर विचार जर या दोघांनी केला आणि आजवर म्हणजे ही शिवसेना, एकसंघ शिवसेना आणि भाजपा दोघं एकत्रित आले होते म्हणून अगदी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अगदी छोट्या छोट्या इतर पक्षांचा बिमोडच झाला, त्यांना अस्तित्वच उरलं नाही, असं काही घडलेलं नाहीये. म्हणजे आता जर शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरे गट आणि मनसे एकत्रित आली तर ते भाजपला या युतीला, महायुतीला काही प्रचंड मोठं आव्हान उभं करणार आहेत असं काही होणार नाही. मनसे आणि ही शिवसेना एकत्रित येणं म्हणजे यांची कधी कोणत्याही क्षणी राजकीय दृष्ट्या बिघाडी होणं आणि या देवेंद्र फडणवीसांच्या महायुतीला दोन ठाकरे बंधू एकत्रित नको आहेत, ही युती हवी आहे. त्यांना माहिती आहे युती झाली तर आमचं काही एक होणार नाही, आमचं काही नुकसान होणार नाही, पण ठाकरे बंधू एकत्रित आले तर आम्हाला धार्मिक उन्माद माजवता येणार नाही, आम्हाला जातीच्या भावना टोकदार बनवता येणार नाही. म्हणून दोन ठाकरे बंधूंनी आता प्रामाणिकपणे विचार करावा आणि जे शिवसैनिक असतील त्यांनी सुद्धा हे दोन ठाकरे बंधू एकत्रित हवेत हो. हे दोन, हे कडबोळ्याचं दोन पक्ष, दोन वेगळ्या वेगळ्या विचार, अशा हे कधीही कोणत्याही क्षणी स्वार्थ, एखाद्या कार्यकर्त्याची स्वार्थाची भावना उफाळून आली तरी ते वेगळे होऊ शकतात ना. एकत्रित यायचंय तर प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांची म्हणजे जी आयडिओलॉजी आहे त्यासाठी एकत्रित यायचंय आणि ती ओळख सुद्धा त्या दोघांची एकच असावी, म्हणजे शिवसेनाच असावी. आणि मग बघा महाराष्ट्रामध्ये या जातीवादाचा आणि या धार्मिक उन्मादाचा जो 2014 पासून जो चिखल झालाय, जी दलदल माजली आहे, ती खऱ्या अर्थानं ती स्वच्छ होऊ शकते आणि महाराष्ट्र पुन्हा त्या महाराष्ट्र धर्माकडे वाटचाल करू शकतो. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.